चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज ठरतंय दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी वरदान. विविध प्रकारचे गुणवत्तापूर्ण पशु आहार, यामध्ये वालीस, मिक्स खाद्य आणि शेतकऱ्यांची पहिली पसंती असणारं जनावरांच्या दूध वाढीसाठी चैतन्य ॲग्रोचा नॅचरल मका भरडा. या खाद्याचे फायदे: पोषणाची गरज आणि झीज भरून निघण्यास मदत, दूध उत्पादनात वाढ आणि सातत्य राखण्यास मदत, गाभण काळातील आजारांची जोखीम कमी करण्यासाठी मदत, आवश्यक पौष्टिक गुणधर्म आणि आरोग्य सुदृढ ठेवण्यास मदत. ठिकाण चैतन्य ॲग्रो इंडस्ट्रीज, साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. प्रोप्रायटर सतीश खेमनर, 9881282052. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव या ठिकाणी बस स्थानक परिसरातील शिवारवाडी रोडच्या बाजूला दुकानासमोर उभ्या असलेल्या कारची काच फोडून सोने आणि कपडे चोरी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना सोमवारी 1 जुलैला मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सुनील मारुती आहेर हे पुणे या ठिकाणी वास्तव्यास असून कुटुंबासोबत ते एका विवाह सोहळ्यासाठी घारगाव इथं आले होते. रविवारी दिवसभर विवाह सोहळा आटोपल्यानंतर ते वरातीसाठी थांबले. घरासमोर वरात सुरू असल्यामुळे त्यांनी त्यांची कार क्रमांक MH 12 GK 6157 ही शेजारील एका दुकानासमोर उभी केली. मात्र वरात सुरू असताना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञातानं कारची काच फोडून कारमधील बॅग चोरून पोबारा केला. ही घटना सोमवारी सकाळी आहेर यांच्या लक्षात आली आणि त्यात आहेर यांचे कपडे तसेच 2 तोळे सोन्याचे पेंडल चोरीला गेले, असं सुनील आहेर यांनी सांगितलंय.
ब्रिजच्या बाजूला माझी एक वॅगनार गाडी उभी होती, MH 12 GK 6157. लग्न वरातीच्या कार्यक्रमा चालू असताना गाडी माझी लेफ्ट साईडच्या बाजूनी गाडीची पाठीमागची काच ब्रेक करून त्यातील ज्या दोन बॅगा होत्या त्या अज्ञात चोरट्यांनी पळवलेल्या आहेत. त्याच्यात माझे 4-5 दिवसाचे कपडे आणि त्याच्यात सोनं होतं. त्याच्यामध्ये सर्वसाधारण 1.5-1.75 लाखाचं सोनं होतं त्याच्यामध्ये. ते अंदाज चोरट्यांनी घेऊन ती घारगाव पोलीस स्टेशनला रिक्वेस्ट आहे, या ठिकाणी तुम्ही लवकरात लवकर चोराची शहानिशा करून लवकरात लवकर त्याचा छडा लावा.
दागिने, कपडे सगळे घेऊन गेले.
दरम्यान घारगाव पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोरीच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून एकाही घटनेचा तपास घारगाव पोलिसांना लागत नाही. त्यामुळे पोलीस निरीक्षक संतोष खेडकर यांनी तातडीनं तपासाची चक्र फिरवून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करू लागलेत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141.